झालेले आहे, त्यांचा आमचा विषय मुळीच नाही आहे आणि आमचा लढा जो आहे तो सरकारच्या विरोधात आहे आणि आम्ही आमचा लढा जो आहे तो ओबीसीचे मराठे.
साहेब, आता हा जो आहे तुमचा ओबीसी जनमोर्चा म्हणा किंवा ओबीसी बहुजन पार्टी म्हणा, हा नवीन पक्ष आहे, बरोबर आहे?
ती जागा लढवणार आहात तुम्ही?
ओबीसी समाज सर्वच पक्षांमध्ये विखुरलेला, तुमच्या मागे काय आहे?
हे पहा की हा विषय जो आहे हा विषय धरूनच आम्ही जात न्याय जनगणनेची मागणी केली की एकदा ते एकदा जात न्याय जनगणना करा
नाही, तुम्ही आता लेटेस्ट आता उतरू इच्छिता निवडणुकांमध्ये, ओबीसी तुमच्या मागे नाही आहे.
आणि त्यातून आणि तिथून त्या आंदोलनात जे आहे ती ग्रीप घेतली आणि तेव्हा कुठं सरकार जे आहे मुख्यमंत्र्यांचा फोन माझ्याच फोनवर आला की आंदोलन मागे घ्या म्हणून. मग त्यासाठी नाही चर्चेला तयार नाही आणि मी त्या ठिकाणी गेल्यानंतर मग मात्र शासनाचे 3 मंत्री आले, शिष्टमंडळ आलं, मग उपोषणाचा चौथा दिवस, पाचवा दिवस, आठवा दिवस, एक हे आंदोलन जे आहे ते वाढत चाललं होतं. अनेक ठिकाणी उपोषण सुरू झाली होती, सांगलीमध्ये झालं, आणखी बऱ्याच 5-6 ठिकाणी उपोषण सुरू. त्यांनी शब्द आम्हाला दिला की सर्वपक्षीय बैठक घेऊ आणि त्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये हा जो सगळे सोयऱ्याचा विषय आहे. आणि आता जरांगेची नवीन मागणी जी आहे की सरसकट सगळ्या मराठा समाजाला कुणब्यांचे दाखले देऊन मराठा समाजाला बावकर साहेब पण रत्नागिरी आणि त्या कोकणामध्ये आंदोलन करून थकले जातात, ते त्यांचं बरोबर 65-66 वर्ष वय आहे काय, म्हणजे आपण ह्या उतार वयामध्ये काय जेवले बसून म्हटले माझं तिकीट नक्की केले त्यांनी, म्हणजे जेवण सुद्धा घातलं त्यांनी पण तिकीट दिलं नाही, वकिला तिकीट दिलं नाही. काय
नमस्कार.
बोला जरांगेंचं काय बोला बोला.
जरांगे म्हणतात की 288 उमेदवार आम्ही उभे करू, अन्यथा पाडू विधानसभेत आम्ही मराठा उमेदवार.
हे पहा, जरांगे काय म्हणतायत काय नाही याचा आमचं काय देणं घेणं नाही आहे. आमचा विषय एकच आहे की ओबीसीच्या आरक्षणाला जर कुणी धक्का लावायचा प्रयत्न कराल की तर त्यांनासुद्धा जे आहे घरचा रस्ता दाखवण्याची तयारी ओबीसीनं सुरू केलेली आहे. उद्या सर्वपक्षीय बैठक आहे, आम्ही त्या ठिकाणी जरांगेनं जे आंदोलन त्याच्या तोडीसोड आंदोलन आमचंही झालेलं ओबीसी झालेलं आहे आणि ते सरकारने सोडवलेलं आहे आणि सरकारने सांगितले की हा विषय जो आहे सर्वपक्षीय बैठकीत आम्ही निर्णय करू. उद्या सर्वपक्षीय बैठक 6 वाजता आहे, आम्ही निर्णयाची वाट बघू आणि उद्याच्या बैठकीत जर ओबीसी आरक्षणाचा धक्का लागणार असेल तर मग मात्र आम्ही रस्त्यावरची लढाई जी आहे पुन्हा आम्ही सुरू करू. एकीकडे न्यायालयीन लढाई आमची सुरू आहे, दुसरीकडे आमची राजकीय लढाई जी आहे तीसुद्धा आम्ही या ठिकाणी आज सुरू करत आहोत. आज या ठिकाणी अकोला विभागाची बैठक जी आहे, पक्षाच्या सगळ्या नेत्यांची काय बैठक झाली त्या बैठकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत अमरावती विभाग असेल, नागपूर विभाग असेल, सगळ्या विभागातल्या सगळ्या विधानसभा ज्या आहेत त्या लढण्याची तयारीसुद्धा जी आहे ती आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
जरांगे काय म्हणताय ते आमचं देणं घेणं नाही आहे. आमचा आरक्षणाचा जो कोण सत्यानाश करेल त्याचा सत्यानाश करण्याची तयारी जी आहे ती आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे. सरकारला आमचा इशारा आहे की सरकारने आम्हाला शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला सांगितलं की आमचा DNAच OBC आहे, आम्ही वाटेकरी सहन करणार नाही. उद्धव ठाकरेंनी आम्हाला सांगितले कणभरी आम्ही धक्का लागू देणार नाही. आता उद्याच्या बैठकीत ही काय भूमिका घेते त्यांचा आम्ही लक्ष ठेवून आहोत. आणि जर कुठल्याही विरोधी पक्षानं किंवा सरकारने ओबीसीच्या आरक्षणाच्या विरुद्ध जर भूमिका घेतली तर त्यांना या ठिकाणी विधानसभेमध्ये त्यांचे आमदार पाडण्याची तयारी आम्ही केलेली आहे. आम्ही त्यांचे पाडू आणि आमचे निवडून आणू आणि सत्तासुद्धा आम्ही घेऊ, ही तयारी जी आहे ती आमची महाराष्ट्र आमची सुरू आहे. 2 विभागाच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्येक विभागात आमच्या बैठका सुरू आहेत. अशा प्रकारचे हे येत्या विधानसभेचं राजकीय रणशिंगसुद्धा जे आहे ते आम्ही फुंकलेलं आहे.
पुढचं निवडणूक विधानसभेची ओबीसी वर्सेस
चला घ्या.
बोला जरांगेंचं काय बोला.
जरांगे म्हणतात की 288 उमेदवार आम्ही उभे करू, अन्यथा पाडू विधानसभेत आम्ही मराठा उमेदवार.
हे पहा, जरांगे काय म्हणतायत काय नाही याचा आमचं काय देणं घेणं नाही आहे. आमचा विषय एकच आहे की ओबीसीच्या आरक्षणाला जर कोणी धक्का लावायचा प्रयत्न कराल की तर त्यांनासुद्धा जे आहे घरचा रस्ता दाखवण्याची तयारी ओबीसीनं सुरू केलेली आहे. उद्या सर्वपक्षीय बैठक आहे. आम्ही त्या ठिकाणी जरांगेनं जे आंदोलन त्याच्या तोडीसोड आंदोलन आमचंही झालेलं ओबीसी झालेलं आहे आणि ते सरकारने सोडवलेलं आहे. आणि सरकारने सांगितले की हा विषय जो आहे सर्वपक्षीय बैठकीत आम्ही निर्णय करू. उद्या सर्वपक्षीय बैठक 6 वाजता आहे, आम्ही निर्णयाची वाट बघू आणि उद्याच्या बैठकीत जर ओबीसी आरक्षणाचा धक्का लागणार असेल तर मग मात्र आम्ही रस्त्यावरची लढाई जी आहे पुन्हा आम्ही सुरू करू. एकीकडे न्यायालयीन लढाई आमची सुरू आहे, दुसरीकडे आमची राजकीय लढाई जी आहे तीसुद्धा आम्ही या ठिकाणी आज सुरू करत आहोत. आज या ठिकाणी अकोला विभागाची बैठक जी आहे, पक्षाच्या सगळ्या नेत्यांची काय बैठक झाली, त्या बैठकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत अमरावती विभाग असेल, नागपूर विभाग असेल, सगळ्या विभागातल्या सगळ्या विधानसभा ज्या आहेत त्या लढण्याची तयारीसुद्धा जी आहे ती आम्ही तयारी सुरू केलेली आहे. जरांगे काय म्हणताय ते आमचं देणं घेणं नाही आहे. आमचा आरक्षणाचा जो कोण सत्यानाश करेल त्याचा सत्यानाश करण्याची तयारी जी आहे ती आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे. सरकारला आमचा इशारा आहे की सरकारने आम्हाला शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला आम्ही धक्का लागू देणार नाही. देवेंद्र फडणवीसांनी आम्हाला सांगितलं की आमचा DNAच OBC आहे, आम्ही वाटेकरी सहन करणार नाही. उद्धव ठाकरेंनी आम्हाला सांगितले कणभरी आम्ही धक्का लागू देणार नाही. आता उद्याच्या बैठकीत ही काय भूमिका घेते त्यांचा आम्ही लक्ष ठेवून आहोत. आणि जर कुठल्याही विरोधी पक्षानं किंवा सरकारने ओबीसीच्या आरक्षणाच्या विरुद्ध जर भूमिका घेतली तर त्यांना या ठिकाणी विधानसभेमध्ये त्यांचे आमदार पाडण्याची तयारी आम्ही केलेली आहे. आम्ही त्यांचे पाडू आणि आमचे निवडून आणू आणि सत्तासुद्धा आम्ही घेऊ, ही तयारी जी आहे ती आमची महाराष्ट्र आमची सुरू आहे. 2 विभागाच्या बैठका झालेल्या आहेत, प्रत्येक विभागात आमच्या बैठका सुरू आहेत. अशा प्रकारचे हे येत्या विधानसभेचं राजकीय रणशिंगसुद्धा जे आहे ते आम्ही फुंकलेलं आहे.
पुढचं निवडणूक विधानसभेची ओबीसी वर्सेस.